नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीसचं जे संकलित मूल्यमापन भाग दोन आहे ते आजपासून सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग दोनसाठी आपणाला जेव्हा आपण मूल्यमापन करणार आहोत तेव्हा आपल्याला गुणदानसुद्धा करावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला गुणदान तक्त्याची आवश्यकता लागणार आहे. तर मित्रांनो, पॅट अंतर्गत जे मूल्यमापन चाचणी आहे संकलित मूल्यमापन भाग दोन, त्यासाठी आपण गुणदान तक्ते कुठून मिळवायचे, कशा पद्धतीने भरायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पॅट अंतर्गत मूल्यमापन चाचणी म्हणजे संकलित मूल्यमापन भाग दोन यासाठी लागणारे गुणदान तक्ते सर्व इयत्तांसाठी आपण कुठून व कसे मिळवायचे, तसेच आपण ते भरायचे कसे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, स्टार प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग दोन जे आहे तेवीस चोवीसचं, या अंतर्गत आपणाला जे गुणदान तक्ते आहे ते अशा पद्धतीचे असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे हे जे गुणदान तक्ते आहे हे आपल्याला कुठून मिळणार आहे, कुठून आपण डाउनलोड करायचे आहे. तर आपण हे जे गुणदान तक्ते आहे हे संपूर्ण बघणार आहोत आणि याला भरायचं कसं ते सुद्धा बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे जे आहे इथे लिहिलेलंच आहे वर स्टार प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट, दिनांक इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे, जसं आजचा पेपर झालेला आहे. संकलित मूल्यमापन भाग दोन सन दोन हजार तेवीस चोवीस, इथे शाळेचं नाव येणार आहे, इथे केंद्र, इथे तालुका, इथे जिल्हा येणार आहे आणि हे आहे चौथीचं विषय मराठी. तर मित्रांनो, हे वर्गानुसार, इयत्तेनुसार आणि विषयानुसार असणार आहे. तर मित्रांनो, आपणाला जे पेपर्स आलेले आहे ते मराठी, गणित आणि इंग्रजी विषयाचे आलेले आहे आणि बाकीचे आपणाला शाळा स्तरावरच घ्यायचे आहे. तर बघा, चौथीसाठी इयत्ता चौथीसाठी ही असणार आहे, इयत्ता चौथी इथे लिहिलेलं आहे आणि विषय मराठीचा असणार आहे. तर बघा, इथे आपल्याला विद्यार्थ्याचे नावं लिहून घ्यायचे आहे आणि तिथे आपला जो पेपर आलेला आहे त्यानुसार इथे प्रश्न क्रमांक आणि त्याच्या गुणानुसार इथे रकाने दिलेले आहे आणि त्यानुसार आपल्याला गुणदान करून घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्याच्या नावाच्या समोर प्रत्येक विद्यार्थ्याचं. मित्रांनो, या एका पेजमध्ये जवळपास वीस विद्यार्थी येणार आहे. जर आपल्याकडे जास्त असतील तर आपण दुसरी एक सीट वापरू शकता याची झेरॉक्स काढून. तर संपूर्ण हा जो गुणदान तक्ता आहे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने भरता येणार आहे आणि आपल्याला जेव्हा आपण हे जे गुण आहे ऑनलाईन करणार आहोत तेव्हा आपल्याला अडचण जाणार नाही आहे. तर हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर बघा मित्रांनो, माझी जी शाळा आहे ते एक ते चारची आहे आणि आपलं हे जे आहे पॅट अंतर्गत जे मूल्यमापन आहे हे फक्त तिसरी चौथीसाठी असणार आहे.
तर माझ्याकडे मी आपल्याला फक्त हे तिसरी चौथीचे दाखवणार आहे, परंतु आपणाला जर वरच्या वर्गाचे पाहिजे असेल तर मी त्याची डाउनलोड लिंकसुद्धा आपल्याला देणार आहे. तर बघा, हे आहे इयत्ता चौथीचं मराठी, अशा पद्धतीने आपल्याला ते भरता येणार आहे. त्यानंतर आपण जर दुसरं बघितलं तर हे आहे इयत्ता चौथी आणि हे गणिताचं असणार आहे. तर गणिताचा जो पेपर होता मित्रांनो, ते इथे विद्यार्थ्याचे नावं येणार आहे. त्यानंतर आपल्याला त्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांकानुसार जे काही गुण होते त्यानुसारच हा हे तक्ता तयार करण्यात आलेले आहे आणि तोंडीचे आणि लेखीचे एकूण गुण इथे येणार आहे आणि एकूण इकडे येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गुणदान तक्ता भरता येणार आहे इयत्ता चौथी गणितसाठी. त्यानंतर आपण तिसरा तक्ता बघणार आहोत इयत्ता चौथीचा इंग्रजीचा, तो अशा पद्धतीचा असणार आहे. तर इथे सुद्धा सेम पॅटर्न आहे, हे इंग्रजीमध्ये असणार आहे. स्टुडंट नेम वगैरे इथे पूर्ण नावं लिहून घ्यायचे आहे आपल्याला आणि प्रश्न क्रमांकानुसार इथे गुण दिलेले आहे, संपूर्ण इथे लिहून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मित्रांनो, आपण जर हा गुणदान तक्ता भरून ठेवला तर आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीचे गुणदान तक्ते आपण पाहणार आहोत, ते अशा पद्धतीचे असणार आहे. तर बघा, संकलित मूल्यमापन भाग दोन सन दोन हजार तेवीस चोवीस गुणदान तक्ता इयत्ता तिसरी विषय मराठी. तर हे तिसरीचं विषय मराठीचं असणार आहे. इथे शाळेचं नाव वगैरे लिहिता येणार आहे, केंद्र, तालुका, जिल्हा आणि इथे तारीख वगैरे टाकलेलीच आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे सेम असणार आहे, फक्त इथे जे गुण आहे प्रश्न क्रमांकानुसार ते वेगवेगळे असणार आहे, जे त्या पेपरमध्ये आलेले आहे त्या पद्धतीने ते असणार आहे. अत्यंत सोपा असा गुणदान तक्ता हा असणार आहे. त्यानंतर बघा, इयत्ता तिसरी विषय गणित असणार आहे, हा गणिताचा हा गुणदान तक्ता आहे, अशा पद्धतीचा हा असणार आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आपला तो भरता येणार आहे. त्यानंतर हा इंग्रजीचा असणार आहे, इंग्रजीसाठी सुद्धा आपण आपल्याला अशा पद्धतीचा गुणदान तक्ता आहे आणि प्रश्न क्रमांकानुसार इथे संपूर्ण गुण दिलेले आहे. त्यानंतर लेखी तोंडी आणि एकूण इकडे येणार आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे एक ते चारची शाळा आहे, त्यामुळे मी फक्त हे दोनच गुणदान तक्ते दोनच वर्गाची मी आपल्याला दाखवत आहे, परंतु आपल्याला जर बाकीच्या वर्गाचे पाहिजे असेल तर मी याची डाउनलोड लिंक आपल्याला देणार आहे आणि तिथे जाऊन अगदी सोप्या पद्धतीने आपण हे सर्व जे गुणदान तक्ते आहे हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग दोन जे सुरू आहे आपला आजपासून जे सुरू झालेलं आहे, त्यासाठी आपल्याला लागणारे जे गुणदान तक्ते आहे ते आपण कशा पद्धतीने भरायचे किंवा ते कसे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपल्याला जर ही गुणदान तक्ते हवे असेल तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे आपल्याला एक लिंक दिसणार आहे ही गुणदान तक्ते डाउनलोड करण्याची. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.